भारतीय जनता पक्षानं सगळ्या गुत्तेदारांना तिकीट दिली आहेत असं कळतंय. आमदार जेव्हा ठेकेदार होतात तेव्हा असंच होतं. लोकशाहीला काळीमा फासणार हे वर्तन आहे. सामान्य माणसाच्या मतावर राजकीय पोळ्या भाजण्या पलीकडं भारतीय जनता पक्षानं काहीही केलेलं नाही.
आणि तुम्ही ठेकेदाराला दिले, त्याचं काय? तुम्ही टँकर माफियाला उमेदवारी दिली, आम्ही कार्यकर्त्याला उमेदवारी दिली. त्याच्यामुळे तुम्ही आता जास्त न बोललं तर बरं आहे, नाहीतर आम्ही काय ठेवणार नाही शिल्लक. अरे, वडिलांच्या पुण्यावर किती दिवस चालणार? स्वतःच कर्तृत्व दाखवा. आम्ही पंधरा वर्ष बंद पडलेला कारखाना या निमित्तानं शेतकऱ्यासाठी चालू केला आहे आणि तोही सहकारात ठेवलेला आहे.